शेतकरी, ऊस उत्पादक, तसेच या कामामध्ये मला ज्यांनी आणलं, ज्यांनी समजून सांगितलं की खरंच आपण शेतकऱ्यासाठी काम करू, असं मला सांगित सांगणारे माझ्या गावचे स्नेही आणि मित्र ज्ञानेश्वर कोहिले ज्ञानेश्वर कोहिले यांनी शेतकऱ्याला चार शब्द मनोगत व्यक्त करतील. ज्ञानेश्वर कोहिले.
मा हॅलो, सर्वात सर्व आदरणीय माननीय श्री राजेंद्र सिंग पवार सर, वेळातलं वेळ काढून आम्हाला दोन तारीख चार तारीख असं म्हणत म्हणत आम्हाला वेळातलं वेळ काढून आज दहा तारखेची याची आपल्याला आपल्या परिसरातल्या संपूर्ण शेतकरी बांधवांना माहिती देण्यासाठी आणि आपल्या परिसरामध्ये उदगीर भागामध्ये आलेले आहेत. तरी त्यांनी वेळातला वेळ काढून आपल्या उदगीर शहरातल्या शेतकरी बांधवांना वेळ दिल्याबद्दल त्याचा आभार व्यक्त करतो. आणि त्यांनी ज्या वेळेसला आपल्या उदगीर शहरामध्ये दोन हजार अठरामध्ये आपल्या उदगीर भागामध्ये आलेले होते, पण आपल्या ह्या रिजगो र्वेलनेस प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे जे काही आपले ऑर्गॅनिक प्रोडक्ट शंभर टक्के रिझल्टली प्रोडक्ट आहेत आणि ह्या आपल्या ॲग्रो बूस्टरचा मी फार शेतकऱ्याकडून रिझल्ट घेतलेले आहे. आणि अशाच दोन वर्षापूर्वी मला आमचे महाराष्ट्र आणि कर्नाटकचे टॉप लीडर नरसिंग सरजी म्हेत्रे सर मला आपल्या रिजगो वेलनेस कंपनीबद्दल आपल्याला थोडंसं प्लॅनबद्दल बोललेले होते, त्याबद्दल मी त्याला त्याचं ऐकून घेऊन मी या कंपनीमध्ये सहभाग झालो आणि माझ्या कामाला सुरुवात केली. असं वाटतो की मी ज्या वेळेसला काम करत असताना मला बरेच काही कंपन्याचे मी प्रोडक्ट मी शेतकऱ्याला दिलेले होते, पण मला रिझल्ट असा एक शेतकऱ्याला आपल्या ॲग्रो बूस्टरचा प्रत्येक शेतकऱ्याला रिझल्ट भेटलेला आहे आणि एकही शेतकरी रिझल्ट नाही असा कोणताही शेतकरी मला रिपीट बोललेला नाही. तरी आजच्या काळामध्ये ऐंशी टक्के आपण आपल्या शेतामध्ये झेर टाकून साठ टक्के ते झेर आपण सेवन करत आहोत.
तरी माझं म्हणणं असं आहे की बाबा आपणाला जर व्यसनमुक्ती शेती जर करायची असेल आणि झिरो बजेटमध्ये जर आपणाला शेती करायची असेल तर झिरो बजेटमध्ये शेती कोण्या पद्धतीने करायची, कशी करायची आणि कधी होऊ शकते हे काम आपली रिजगो र्वेलनेस कंपनीनं आपल्यासाठी प्रोडक्ट लॉन्च करून आणलेले आहेत आपल्या उदगीर भागामध्ये. जर आपल्या रिजगो र्वेलनेस कंपनीचं जर प्रोडक्ट तुम्ही वापर जर केला, आपणाला नुसतंच ते प्रोडक्ट वापर केलं तरी झिरो आपलं बजेट आपणाला आपल्या शेतामध्ये उत्पन्न असं होत नाही. आपणाला पहिलेच्या पूर्वीमध्ये एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये ब्याण्णवमध्ये आपली जे शेती आपल्या वडिला वडिलांना आपणाला ज्या पद्धतीनं आपल्या ताब्यामध्ये दिली होती त्या पद्धतीची जर आपणाला शेती करायचं असेल तर आपणाला व्यसनमुक्ती करण्यासाठी आपणाला आपल्या घरी एक आपली गाय माता पाळलं पाहिजे. माझा एक असा आहे की आपल्या गाय मातेपासून बरंच काही आपल्या शेताचे फायदे पण आहेत, आपला पण फायदा आहे. आणि एक गाय माता बघा आपणाला पण जगवितो आणि आपल्या शेताला पण जगवितो, तिच्यात एवढी पॉवर आहे. तर तसंच त्याला प्लस म्हणून आपल्याकड आपल्या कंपनीकड आमचे एम डी सरांना आपल्यासाठी उत्तम फार चांगले प्रोडक्ट लॉन्च करून आपल्या उदगीर शहरामध्ये घेऊन आलेले आहेत. आणि आपण जर आपल्या शेतीबद्दल जर आपण पन्नास टक्के ऑर्गॅनिक आणि पन्नास टक्के जर रासायनिक आणि हे वापरत वापरत जर आपण पाच ते चार वर्षे जर रेग्युलर वापरला तर आपलं शंभर टक्के झिरो आपलं बचत होऊ शकतो आणि आपली शेती झिरो बजेटमध्ये आपण शंभर टक्के आपल्या शेतीचा पोत चांगला बनतो आणि आपल्या शेतीमध्ये सेंद्रिय कार्बन वाढल्यामुळं आपल्याला कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न भेटतो. आज मला सांगा, त्यापूर्वीमध्ये इंग्रज लोकांना आपणाला फ्रीमध्ये चहापत्ती देऊन चहा पाजून गेले, पण आज कोट्याधी लोक प्रॉपर्ट्या कमिले, पण आपण कुठं आहोत? इथंच आहोत. त्याच्यासाठी त्या काळामध्ये सुद्धा आपणाला हॅबिट लावून टाकलेली आहे D A P D A P D A P म्हणून. तर आपणाला एक डोक्यातून डी ए पी पण आपणाला काढायचं आहे. तर आपणाला डी ए पी काढून जर आपण जर आपला सम्राट प्रोम जर वापरला तरी शंभर टक्के आपणाला झिरोमध्ये तरी लगेचच्या लगेच झिरो होऊ शकत नाही, पण आपल्या शेतीला एक हॅबिट लागलेली आहे. त्याच्यामुळं मी म्हणतो की आपणाला पन्नास टक्के रासायनिक आणि पन्नास टक्के ऑर्गॅनिक करत करत आपण एक तीन ते चार वर्षे रेग्युलर केला तरी पाचव्या वर्षी काही जर मी नाही टाकलं तरी आपल्या शेतीमध्ये एकदम जबरदस्त पीक येऊ शकतो. मला सांगा, डोंगर भाग असतो, त्या डोंगर भागामध्ये भरपूर झाडं असतात, त्या झाडाला आपण खत टाकतो का हो? टाकतो का?
टाकत नाही, पण त्याच्यामध्ये किती इम्युनिटी पॉवर असते, असते का नाही? मग आपण त्या झाडाला जर बी आपण काही देत नाही तर बी त्या झाडाला भरपूर त्याच्यामध्ये इम्युनिटी पॉवर असते. त्याच्यासाठी त्या ठिकाणी त्या जमिनीचा पोत चांगला असतो म्हणून त्या झाडावरती इम्युनिटी पॉवर जास्त असतो. त्याच्यामुळं आपणालाही आपल्या शेतीमध्ये शंभर टक्के आपणाला सेंद्रिय कार्बन वाढवलं पाहिजे. त्याच्याबद्दल आपण व्यसनमुक्ती शेती करायची म्हणलं तरी आपणाला शंभर टक्के आणि आपल्या येणाऱ्या पिढीसाठी पिढीसाठी आपणाला आपल्या वडिला पाडलोनं जशी जमीन आपल्या ताब्यात दिलेली होती त्याच पद्धतीनं आपल्या पुढच्या पिढीला आपण व्यसनमुक्ती शेती करून आपण आपल्या जमिनीचं जीवन ठेवून आपण आपल्या पुढच्या येणाऱ्या पिढीसाठी त्याच्या ताब्यामध्ये आपण जर जमीन दिलो तरी आपलं भलं होणार आहे आणि आपलं आपली जमीन जिवंत राहणार आहे. आणि आपल्या जमिनीमध्ये सेंद्रिय कार्बन वाढल्याबद्दल आपल्याला फार चांगला उत्पन्न भेटणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला फार काही वेळ घ्यायचा नाही आणि भरपूर ठिकाणावरून आपणाला वेळात वेळ काढून आपले संपूर्ण मित्रमंडळी आम्हाला वेळातले वेळ दिला त्याच्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. आणि पुढचे दोन शब्द सांगण्यासाठी आमचे एम डी सर आलेले आहेत, त्याचं मार्गदर्शन आपणाला घेणं अत्यंत गरजेचं आहे. आम्ही तर तुम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन देतच राहू, पण त्याच्याही मुखातलं जे आचीव काय आहे ते संपूर्ण त्यांनी थोड्याच वेळामध्ये आपल्याला मार्गदर्शन देतील.